शिरूर आणि श्रीगोंदा तालुक्यातील सीमेवर असणाऱ्या दाणेवाडी येथील माऊली गव्हाणे या युवकाच्या खुनाचा उलगडा करण्यात अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभागाला यश आले असून हा गुन्हा करणारे आरोपी त्याचा मित्र व नातेवाईकच आहेत. त्यांना गुन्हे अन्वेषण विभागानं ताब्यात घेतलंय. या गुन्ह्याचं कारण आणि त्यात आणखी कोणी सहभागी आहे का याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. अतिशय क्रूर व निष्ठुर पद्धतीनं करण्यात आलेल्या या हत्याकांडामुळं पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याबरोबरच संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी अतिशय वेगानं तपास करून 48 तासाच्या आत या गुन्ह्याचा छडा लावल्यामुळं सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. विशेष म्हणजे या गुन्ह्यामध्ये मयत माऊली गव्हाणे यांचा एक नातेवाईक आणि एक जिवलग मित्र हेच आरोपी आहे. त्यापैकी एक आरोपी सागर गव्हाणे वयवर्ष 20 राहणार दानेवाडी तालुका श्रीगोंदा व आणखी एक अल्पवयीन अशा दोन आरोपींना गुन्हे अन्वेषण विभागानं बेड्या ठोकल्यात. माऊली सतीश गव्हाणे या तरुणाचा अतिशय नियोजित, विचारपूर्वक आणि शांत डोक्यानं निर्घृण खून करण्यात आला होता. त्याच्या शरीराचे तुकडे करून दानेवाडी गावातच असणाऱ्या दोन विहिरींमध्ये पोत्यामध्ये दगडानं बांधून टाकण्यात आले होते. तरुणाचा मृतदेह सापडल्यानंतर सुद्धा पोलिसांकडे काही ठोस पुरावा नव्हता, परंतु तरुणाचं मोबाईलचं शेवटचं लोकेशन त्याच्या घराजवळचं होतं व तिथंच त्याचा मोबाईल स्विच ऑफ झाला होता. त्यामुळे तपास करणारे पोलीस चक्रावले होते. तपास पथकानं तांत्रिक विश्लेषण व बातमीदारांमार्फत तपास करत संशयित सागर गव्हाणे याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्याचा पुढील तपास हे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगर करत आहेत. ही कारवाई अहिल्यानगर पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाघारे यांच्या मार्गदर्शनानं व सूचनेनुसार गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.